रायगड रोपवे प्रकल्प आणि वरती आलात ना, ती जी बाजू आहे ती दक्षिण बाजू आहे, पण पश्चिमेच्या बाजूला हिरकणी कडा, जी हिरकणी आपल्या बाळासाठी जी उतरली होती ना, तो बुरुज महाराजांनी पश्चिमेला बांधलेला आहे. पण ज्याने रायगड बांधला, आपल्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते इंजिनियर आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकर. 14 वर्षामध्ये अवघा रायगड उभा केला होता. गड बांधल्यानंतर हिरोजी इंदुलकरांनी गॅरंटी दिली रायगडाची महाराजांना. काय म्हटले हिरोजी की महाराज, आपल्या परवानगी शिवाय आणि महादरवाजाच्या व्यतिरिक्त गडावरती येण्याची हिंमत होईल त्या फक्त हवेच्या झोतेला तिथून खाली उतरेल ती फक्त पाण्याची धार, असा बेलाद आणि बुलंद गड केलाय. महाराज म्हटले हिरोजी, रायगड आपल्या राजधानीच्या दृष्टिकोनातून बेलाद बुलंद झाला नाही, कारण का ज्या कड्यावरतून जर हिरकणी उतरू शकते तर त्या कड्यावरून एक दुश्मन चढू शकेल किंवा उतरू शकेल. म्हणजे एका स्त्रीने एका शत्रूची जागा दाखवली, तेव्हाच हिरकणीचा सत्कार महाराजांनी हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते साडी चोळी देऊन तिच्या मानाचा मुजरा केला. हिराच्या कड्यावर 2 महिन्याचं बाळ होतं, त्या बाळाला राजे नक्कीच म्हटले असतील, वा बहादरा की या आईचं दूध पेलैस, लवकर मोठा होऊन आपल्या स्वराज्यामध्ये सामील हो, तर त्या मातेला किती धन्य झालं असेल. महाराज म्हटले, जा हिरोजी, कडा उडवा सुरुंगणी, तासून घ्या आणि त्या कड्याला नाव द्या की हिरकणीचा कडा. आजही इतिहासामध्ये हिरकणीचा उल्लेख आहे. पण त्या हिरकणीच्या बुरुजावरून एक छोटीशी कविता आहे. ती कविता अशी म्हटली जाते की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका जुनी तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तळासी वाळुसरे या नावाचे, राहत होते कुटुंब छोटे गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होते छोटेसे, अन सोबत होत्या हिरा नावच्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी आले नाही तिच्या कधी सांज वेळ टळून गेली. सूर्यदेव मावळते झाले बंद गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी ताने बाळ माझे. हात जोडून करी विनंती जाऊ द्या खाली मला, गडकरी म्हणे नाही अनुज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाचे आठवे झाली माई माऊली वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊन बाळाला ती घे कुशी. आतुलने हे धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले, साडी चोळी हिरास देऊन प्रेमेन सन्मानित केले. कड्यावरी त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाचा, ऐकू येते कथा जुनी अशी हिरकणी बुरुजाची, ऐकू येते कथा जुनी अशी हिरकणी बुरुजाची.
वा वा वा, खूपच सुंदर.